अतिशय उत्साहात मिरवणूक चालू झाली. अतिशय आनंदात सर्वच वरांनी त्या ठिकाणी आनंद घेतला आणि त्याचा मोह मलाही आवरला नाही, म्हणून मी माझ्या लग्नात जेवढं नाचलो नाही तेवढं आज घोड्यावर बसून मला नाचवलेलं आहे. परंतु एक मानसिक किंवा एक मनस्वी आनंद या ठिकाणी मला होतो की असा उपक्रम आमच्या युवा सेवकांच्या मनी आला आणि तो उपक्रम आज बघता बघता शंभरहून अधिक या ठिकाणी जोडप्यांना आपण लग्न लावू शकलो. त्यामध्ये प्रामुख्याने खरा उल्लेख करायचा झाला त्यामध्ये फक्त श्रीरामपूर येथील मागच्या वेळेस आपण बघितलं अव्वाच्या सव्वा आपण खरं तर लग्नामध्ये त्या ठिकाणी खर्च करत असतो, परंतु आमचे कापड कापडाचे व्यापारी श्री विशाल किसनराव आव्हाड यांनी देखील त्यामध्ये मागच्या वेळेस सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये लग्न करून एक समाजापुढे आदर्श ठेवला. त्याचप्रमाणे श्रीरामपूर येथील प्रसिद्ध डेकोरेटर किरण दत्तात्रय भोसले त्यांनी देखील स्वतःचा डेकोरेशनचा चांगला व्यवसाय असताना एक सामाजिक भान ठेवून त्या ठिकाणी समाजापुढे एक चांगलं उदाहरण त्या ठिकाणी घडून दिलं. त्याचप्रमाणे धुळ्याचे पुणे येथील I T क्षेत्रामध्ये साठ लाखाचं पॅकेज असलेलं श्री रवींद्र सोनार यांनी देखील मागच्या वेळेस आपल्या सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये त्या ठिकाणी लग्न करून कुठलाही अनावश्यक खर्च टाळून सामाजिक त्या ठिकाणी कार्यासाठी योगदान त्या ठिकाणी दिलेलं आहे. आपल्यामध्ये माजी नगराध्यक्ष राजाभाऊ झावरे आलेले आहेत, त्यांचंही मी संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या वतीने या ठिकाणी व्यासपीठावर स्वागत करतो. त्याचप्रमाणे वेगवेगळे उपक्रम आपण खरं तर घेत आलेलो आहोत आणि सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा याच्याकरता, कारण की संजीवनी युवा प्रतिष्ठानचं ब्रीद वाक्य आहे की जागूया ज्योत माणुसकीची. वेगवेगळ्या कारणाने आपण समाजा समाजामध्ये त्या ठिकाणी भांडण होताना बघतो, तेढ निर्माण होताना बघतो, परंतु संजीवनी युवा प्रतिष्ठानमध्ये आम्ही असा विचार केला की जर माणुसकीची ज्योत प्रत्येकामध्ये जागी झाली तर निश्चितपणाने बरोबर आणि चूक हे सांगण्याची आवश्यकता राहणार नाही. योग्य दिशेने हा समाज आणि युवा पिढी आपल्याला घेऊन जाता येईल. या हेतूने एक संकल्पना आमच्या युवकांनी मांडली की आपण सर्व धर्म सामुदायिक विवाह सोहळा आपण करूया आणि म्हणून अशा पद्धतीचा उगम या ठिकाणी सामुदायिक विवाह सोहळ्याचा झालेला आहे आणि त्याला प्रतिसाद आपल्या सर्वच धर्मगुरूंनी दिला. शुभाशीर्वाद देण्याकरता व्यस्त वेळेतून या ठिकाणी ते आपल्यासाठी आलेले आहेत, त्यांचंही मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. खरं तर एकच छोटीशी गोष्ट सांगून मी माझे प्रास्ताविक संपवतो.
अशाच पद्धतीने एका गावामध्ये सर्वच एक ज्ञानी माणूस त्या ठिकाणी होते, संत म्हणा महात्मे म्हणा, ज्या गावामध्ये आपले हिंदू असतील, मुस्लिम असतील, ख्रिश्चन असतील, शीख असतील, बौद्ध असतील, जैन असतील, असे सर्वच समाजाची लोक गुण्या गोविंदाने त्या ठिकाणी राहत असेल. आणि आमचे काही युवा वर्ग त्या ज्ञानी संतांकडे गेले की गुरुजी सर्व धर्म सारखेच आहात का, अशी एक विचारणा केली. कारण की मग वेगवेगळ्या प्रथा, पूजा आणि परंपरा का आहात? त्यावर ते संत हसले आणि त्यांनी सांगितलं की सगळ्या युवकांना त्या झाडाखाली जे माठ ठेवलेलं आहे त्याच्यामधून प्रत्येकाने जाऊन पाणी त्या ठिकाणून आणावं. आणि सगळे युवक गेले, कोणी मातीच्या भांड्यात पाणी आणलं, कोणी तांब्याच्या भांड्यात आणलं, कोणी काचेच्या भांड्यात आणलं, कोणी स्टीलच्या भांड्यात पाणी आणलं. आणि सगळ्यांना त्यांनी विचारलं की आपल्या भांड्यातील पाणी वेगळं आहे का? सगळ्यांनी एक मुखाने उत्तर दिलं, नाही गुरुजी, सगळं पाणी, सगळ्या भांड्यातलं पाणी हे सारखंच आहे. तेव्हा ते संत महंत म्हटले की मुलांनो, वेगवेगळे भांडी म्हणजे विविध धर्म आणि त्यातील पाणी म्हणजे परमेश्वर. खऱ्या अर्थाने जसं पाणी एकच असतं तसं सत्य असेल, प्रेम असेल, मानवता असेल, हा प्रत्येक धर्माचा सार आहे. म्हणून फक्त मार्ग वेगवेगळे आहे. म्हणून याच भावनेने संजीवनी युवा प्रतिष्ठान सेवा हाच धर्म मानून आदरणीय स्वर्गीय कोल्हे साहेब असतील, माजी आमदार स्नेहलताताई कोल्हे असतील, आदरणीय बिपिनदादा असतील, नितीनदादा असतील, डॉक्टर मिलिंददादा असतील, या सगळ्यांच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही दहा वर्ष वाटचाल करत आलेलो आहोत. सेवा हाच धर्म मानून इथून पुढील वाटचाल आमची राहील एवढंच या निमित्ताने सांगतो. पुनश्च एकदा आपण सर्वजण आलात त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो आणि माझा लांबलेला प्रास्ताविक थांबवतो. धन्यवाद.